चार डिसेंबर वीसशे पंचवीस रोजी दत्त दत्त जयंती आहे. तर त्यानिमित्ताने आपण दत्तगुरूंचा पाळणा. बाळा जो जो रे अवधूता अत्री ऋषींच्या सुता बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. विष्णू अवतारी वल्लभा पाठी उभी गोमाता बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. त्रिमुख करसा शोभतसे भाई केशरी टिळा बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. कानी कुंडले दाट गळा रुद्राक्षांच्या माळा बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. डमरू त्रिशूलधारी शंख चक्र कमंडलू जपमाळा बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. राजस सुकुमारा त्रिदेवा निद्रा करी गुरुदेवा बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. सुंदर सजविला तुझसाठी चंदन पाळणा बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. बारसे करू दत्तात्रय नाम ठेवू चला बाळा जो जो रे. दत्ता जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. लढीवाळा अत्री ऋषींच्या सूत बाळा जो जो रे. लढीवाळा अनसुईच्या लाला बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. बाळा जो जो रे.